अमित शहांची रत्नागिरीत नारायण राणेंच्या प्रचारासाठी सभा झाली. यावरून अतुल रावराणेंनी राणेंना टोला लगावलाय. तसेच विनायक राऊतांचा विजय होऊन राणेंचं पुस्तक कायमचं बंद होणार असल्याचा खोचक टोला देखील लगावलाय. पाहुयात काय म्हणालेत अतुल रावराणे.
विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत त्यांची शोकांतिका ही तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. किती पक्ष बदलले आणि सत्तेसाठी आणि स्वार्थासाठी किती कोलांट्या उड्या मारल्या हे सर्व कणकवलीकरांना नव्हे, सिंधुदुर्गातल्या कोकणातल्या प्रत्येक नागरिकाला चांगलं माहिती आहे. आजही लोकसभेची उमेदवारी मिळवायसाठी भारतीय जनता पक्षात शेवटच्या यादीमध्ये धडपड करून कसं तरी स्थान त्यांना मिळवता आलं. एका किरण सामंत सारख्या उद्योजक असलेल्या सच्चा साध्या मनाच्या भोळ्या मनाच्या एका तरुणाने त्यांना घाम फोडला उमेदवारीसाठी. याचं कारण की त्यांनी जो काही भारतीय जनता पक्षाने अहवाल आला त्या अहवालामध्ये राणे कधीच जिंकणार नाही हे त्यांना समजलं होतं. आज तुम्ही पाहिलं असेल, आदरणीय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकसभेसाठी महाराष्ट्रात फिरतायत. जवळजवळ 20 ते 22 सभा या त्यांनी महाराष्ट्रात घेतल्या, पण कोकणामध्ये एकही सभा घ्यायची त्यांची ते धजावले नाही. त्याला कारण आहे की त्यांना माहिती आहे की हे कोकणात पराभूत होणार आहेत. कोल्हापुरात येऊन ते परत गेले पण राणेंच्या सभेला आले नाही. योगी आदित्यनाथ येऊन गेले पण तेही आले नाहीत. अमित शहांनी पहिली 1 तारीख जाहीर केली आणि पुन्हा ती रद्द केली. विनंती करून आज आले, थोडा वेळ दिला, कसा तरी सर्व नेत्यांबद्दल बोलले, पण राणेंबद्दल बोलण्यासारखं काहीच नव्हतं. आज या भागातून 150 ते 200 वर गाड्या गेल्या नाहीत. ही आहे राणेंच्या कामाची पोचपावती. हा टिल्ले आमदार त्यांचा सुपुत्र आज या भागामधला स्टंटबाज आमदार, ज्याने गेल्या 10 वर्षामध्ये फक्त स्टंटबाजी केली, सर्वत्र खोटी आश्वासनं, या नदीमध्ये वॉटर राफ्टिंग असेल, एजी डॉटर्सचा प्रोजेक्ट असेल, सर्व फेक प्रोजेक्ट या जिल्ह्यामध्ये आणायचं काम जर कोणी केलं असेल तर हे टिल्ल्या आमदाराने केलं. निवडणुकीची उमेदवारी मिळाल्यानंतर नारायण राणेंनी पहिली मीटिंग घेतली आणि जिल्ह्यात पहिले कार्यकर्त्यांना आवाहन केलं की साम दाम दंड भेद वापरा. म्हणजे राणेंची राडा संस्कृती गेलेली नाही, त्यांना दहशतवादानेच विजय मिळवायचा आहे. पण त्यांना मी आज निक्षून सांगतो की आता तुमची राडा संस्कृती, दहशतवाद काही चालणार नाही. लोक सज्ञान झालेले, हुशार झालेले आहेत आणि शिवसेनेने तुमचा दहशतवाद संपवलेला आहे. विनायक राऊत साहेबांनी पहिल्या निवडणुकीत निवडून आले त्याच वेळेला तुमचा दहशतवाद संपवला. आदरणीय वैभव नाईकांनी तुम्हाला धूळ झारली आणि आता यावेळेला तुमचं कायमस्वरूपी राणे परिवाराचं पुस्तक बंद होणार, कारण या जिल्ह्याचा विकास हा फक्त आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब, आदरणीय विनायक राऊत साहेब हेच करू शकतात. शिवसेनेच्या माध्यमातून होऊ शकतो, आदरणीय शरद पवार साहेबांच्या माध्यमातून होऊ शकतो, आदरणीय राहुल गांधींच्या माध्यमातून होऊ शकतो, आदरणीय सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या माध्यमातून होऊ शकतो. लोकशाही आपल्याला वाचवायची, संविधानाचं रक्षण करायचंय. आज ज्या पद्धतीने ते पक्ष फोडतायत आणि स्वतःला महासत्ता बोलतात, ज्यांना दुसऱ्या पक्षातले 145 उमेदवार घेऊन उभं करावं लागलं, ज्यांच्याकडे नेतृत्व नाही असा नेतृत्वहीन पक्ष आपल्या आज सत्ता उपभोगतोय. आज मी तुम्हाला पुन्हा एकदा आज आवाहन करेन, तर आज वेळ कमी आहे, बरेच नेते बोलणार आहेत. मी एवढंच तुम्हाला सांगेन की आपण विजयाची हॅट्रिक साधूया आणि आदरणीय विनायक राऊत साहेबांना तिसऱ्यांदा निवडून देऊया आणि या भागाचा केंद्रीय मंत्री हा आपण या भागातून निवडून देऊया आणि तिसऱ्यांदा पाडून नारायण राणेंचं पुस्तक कायमस्वरूपी बंद करूया आणि या कोकणाचा विकास साधूया.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.